चला दिवसाची सुरुवात प्रसन्न अशी करू फुलांना बघून. आणि पहिले आहे ना सकाळी पौश रविवारी सकाळी सूर्यनारायणासाठी सूर्यनारायण निघायच्या पहिले तेल, कंगवा आणि मंजन ठेवलं जायचं. छान तुळशीजवळ सूर्यनारायणाची रांगोळी करायची. एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे सर्व सण आपल्याकडे केले जायचे, पण आता नाहीसे होत चाललेले आहे. मी पण बऱ्याचदा हे सर्व गोष्टी विसरल्या होती, पण आता बघा आज शेवटचा रविवार होता, हे सर्व मी केलं आणि प खूप आनंद वाटायचा. हे जेव्हा आई करायची ना सकाळी सकाळी मन अगदी प्रसन्न व्हायचं. म्हटलं चल आपणही करूया. बघा इथे पण देवाजवळ छान असं सूर्यचंद्र काढून त्याची पूजा, आपल्याकडे जे आहे बोरं, गाजर आणि प्रसादाला शिरा करून घरोघरी तो प्रसाद वाटायचो. असं होतं सर्व लहानपणी बघितलेलं.
चला मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना खूप छान याच्यासाठी वाटत आहे कारण आज सकाळी लवकर उठणं झालं रविवार असून आणि पूजा वगैरे सर्व झालं आणि थोडी कामं झाली की आपल्याला निवांत असं वाटत असते.
गाडीची शीट पूर्णपणे खराब केली. मी पेपर ठेवला, पेपरवर बघा असं चॉकनच असं गोल गोल राऊंडमध्ये शिलाई मारली. बघा खूप खराब केली होती शीट मांजरीने. आणि हा कापड घेऊन व थोडंसं मोठं मोठं माप घेतलं आणि ते शिवायला बसली होती. अशी फोल्ड करून पट्टी घेतलेली होती आणि पण मुलीला ते काही पटलं नाही म्हणून ती म्हणे थोडासा फेंट कलर मला पाहिजे, म्हणून मी आता दुसरं बघा या चादरीचं घेतलेलं आहे. अशा प्रकारेच मी गाडीवर ठेवून असं लांबून लांबून माप घेतलं आणि अशी पट्टी तयार करून त्याला जोडली, कारण त्याच्यात नाडा वगैरे घातला जावा असं हे पहिल्यांदाच मी करून बघितलं. असंच नवीन नवीन प्रकार करून बघू बघितल्यानंच आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी कळायला लागतात किंवा प्रॅक्टिससुद्धा होते. आणि बघा मी अशा पद्धतीने सर्व जोडून नाडा घालायसाठी जागा करत आहे. मी म्हणजे गाडीवर एक पेपर ठेवला, त्याला असं गोल राऊंडमध्ये चॉकनच डि म्हणजे आखून घेतलं आणि कापडावर घेऊन थोडा मोठा मोठा असा म्हणजे एक एक दोन दोन इंच जास्त असा घेतला, कारण आपल्याला फोल्ड करायला तर मी दुसरी पट्टी लावलेली आहे, पण अशा पद्धतीने केलेलं होतं. तुम्हाला समजलं का ते नक्की सांगा. आणि मी तर हा पहिलाच प्रयोग करून बघितला, पण असं वाटलं नाही, पण खूप छान शीट तयार झाली. कारण म्हटलं उद्या तिला लागेल गाडी आणि खूपच खराब केली होती कालच म्हणे आई ती काहीतरी मागे केली होती आणि त्याची खोड वगैरे करून दे ना. म्हटलं चला या पद्धतीने करून बघूया पहिल्यांदाच. तो व्हिडिओ खूप छोटा आला, मी पेपर ड्रॉ करून दाखवला कारण अंधाराचा टाईम होता त्याच्यामुळे चांगला आला नाही. पण मी काय केलं, गाडीवर एक पेपर ठेवून फक्त तो चॉकनं असं आखून घेतलं त्याच्यावर आणि कापडावर घेऊन तो मोठा मोठ्या साईजचा कापून घेतला आणि नंतर बघा अशी शिलाई करून घेतली, याच्यात एक नाडा टाकला आणि कसा कवर बसला आहे गाडीला ते तुम्हाला पुढं दाखवते. या पद्धतीने मी पट्टी जोडलेली होती, थोडंसं मागे पुढे झालं आहे, मग ती फोल्ड करून घेतलेली होती. फोल्ड केली एवढी केली होती की त्यात नाडा वगैरे टाकता यावा अशा पद्धतीने. आणि वाटलंच नव्हतं मला खरंच इतका छान कवर तयार होईल म्हणून, छान वाटायला लागला. आणि अशा पद्धतीने मी आता असं केला ना, ह्या कापड आणि थोडासा फाटलेलासुद्धा दिसला मला, पण म्हटलं जेवढ्या दिवस जाईन तेवढ्या दिवस बघते आणि नंतर दुसरा करून देईन. बघा इथं छिद्र पडलेलं होतं, कारण आपण शिवतो ना तर मेहनत लागते, तर कापड थोडा चांगलाच घ्यायला पाहिजे. असं काही असलं डबल करून आपण घेऊ शकतो.
पण पहिले की मला दिसलं नाही. बघा या पद्धतीने सर्व दोरीच टाकली. मग म्हटलं आता परत करत नाही.
बघा या पद्धतीने तयार झाला आहे. आता घातल्यावर समजा ना आपल्याला हे जर व्यवस्थित झालं ना तर मग परत शिवता येते. अशीच आपण प्रॅक्टिस करू शकते एखादी गोष्ट जर येत नसेल तर. बघा आता घालून बघूया आपण कसा होत्या. शिवतानाच लक्षात आलं थोडासा कापड पातळ आहे आणि पतला आहे, पण उद्या गाडी लागेल आणि गाडीची हालत खूप खराब केली होती मांजरीने, म्हणून मी अशा पद्धतीने असं नाडा घालण्यासाठी केला. आज घालून पाहते जर कसा होते ते पण समजणार म्हटलं.
तुम्ही बघू शकता, मला वाटलं नव्हतं एवढी छान शीट तयार होईल. बघा किती छान लागला आपला कवर. अशा पद्धतीने आपण नवीन नवीन गोष्टी शिकवत असतो. कसा वाटला? धन्यवाद.